अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा तुमचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की आता बऱ्याच सेवा, बरेच काही सेवा पूजापाठ आपण करत असतो, पण त्या सेवा पूजापाठ करूनही आपले प्रश्न मार्गी लागत नाहीत, आपले प्रश्न सुटत नाहीत. आयुष्यात अशा बऱ्याच अडचणी येत असतात. तर बघा, कुणाचं लग्न जमत नाही, कुणाला संतानप्राप्ती होत नाही, तर घरात वादविवाद, नवरा बायकोंचे वादविवाद, घरात सतत कटकटी होणे, भांडणे होणे, घरात निगेटिव्ह वातावरण राहणे, तर ह्या बऱ्याच काही आपल्या जीवनात अडचणी संकटे असतात. तर ते संकट कमी कशी व्हावी, आपले जे काही प्रश्न आहेत, ज्या काही इच्छा आहेत, ते प्रश्न कशी मार्गी लागावेत यासाठी आपण स्वामींच्या बऱ्याच काही सेवा करतो. तर बघा, खूप काही अडचणी असल्यास बरेच जण ताई किंवा दादा काय करतात, जवळ जे मठ आहे किंवा केंद्र आहेत तिथे जाऊन केंद्रातील सेवेकरी जे केंद्रामध्ये असतात त्यांच्याकडून सेवा घेतात किंवा दिंडोरी प्रणित दिंडोरीला स्वतः गुरुमाऊलीकडे जाऊन गुरुमाऊलींकडून सेवा घेतात, आपले प्रश्न सुटावे म्हणून, आपले प्रश्न मार्गी लागावेत म्हणून अशा बऱ्याच सेवा घेत असतात आणि करतही असतात. तरी पण बऱ्याच जणांना काही अनुभव येत नाही, स्वामी प्र स्वामींची प्रचिती येत नाही, स्वामी त्यांना अनुभव देत नाहीत. तर स्वामी त्यांना अनुभव का देत नाहीत? तर आपण कोणतीही सेवा करत असताना बघा, आता आपण कोणती जर सेवा करत असतो तर आपलं आपण असतो तर देवासमोर, पण आपलं मन इतर भटकत असतं. माझं हे काम राहिले, माझं ते काम राहिले, मला स्वयंपाकच करायचा आहे, माझे मुलंच येतील, माझे मिस्टर येतील, असे बरेच आपले प्रश्न आपल्या डोक्यात असतात. त्याच्यामुळं आपली सगळी म्हणजे आपली सगळं मन हे इतर गोष्टीकडे जात असतं आणि सेवेत आपलं मन लागत नाही. हेच कारण असतं की आपल्याला स्वामींचे अनुभव येत नाहीत, स्वामी क्षणोक्षणाला आपल्याला प्रचिती देत नाहीत, कारण आपली मन हे एकीकडेच भटकत असतं. तर मग अशी कोणती सेवा आहे की त्या सेवेने आपली प्रश्न मार्गी लागतील, ही अशी कोणती प्रभावी सेवा आहे ते आज आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर बघा, आता प्रत्यक्षात गुरुमाऊलींचे बरेच ठिकाणी हे वेळ म्हणजे ठिकठिकाणी गुरुमाऊली जात असतात, तिथे त्यांचे सेवा सांगत असतात. असे बरेच ठिकाणी आहेत की गुरुमाऊलींनी बऱ्याच सेवेकरांना सेवा सांगितलेल्या आहेत. तर एका म्हणजे एका आजोबाचा पण इतका सुंदर असा अनुभव गो त्या आजोबांनी गुरुमाऊलींच्या केंद्रामध्ये तिथं दिंडोरीमध्ये गेल्यानंतर गुरुमाऊलींपाशी त्या आजोबांनी एक अनुभव सांगितलेला, खूप छान असा अनुभव आहे. तो अनुभव मी तुमच्याशी शेअर पण केलेला आहे, पण आणखीन ह्या व्हिडिओमध्ये तो अनुभव सांगणार आहे मी, जेणेकरून आपल्याला या जी सेवा आपण करणार आहोत त्याची ती सेवा किती महत्त्वाची आहे हे समजून येईल. तर बघा, एक आजोबा असतात आणि ते आजोबा आणि नातू त्या एकमेकांशिवाय त्यांना दुसरं कोणीच नसतं. तर ते आजोबा आणि त्यांचा नातू हे दोघंच राहत असतात. तर अचानक गर्दीमध्ये तो नातू त्यांच्या हातून निसटतो आणि तीन दिवस तो घरी परत येत नाही, हरवलेला असतो. मग आता काय करावं, कुठे शोधावं म्हणून ते आजोबा दिंडोरीला गुरुमाऊलींकडे गेले आणि गुरुमाऊलींना त्यांनी त्यांची सगळी काही जी हकीकत आहे ती गुरुमाऊलींना त्यांनी सांगितली की असं माझा नातू तीन दिवस झालं हरवलेला आहे, तो कसा परत यावा, अशी मला कोणती तर सेवा सांगा. मग गुरुमाऊलींनी त्यांना धीर दिला, आधार दिला, आजोबा तुम्ही घाबरू नका, तुमचा नातू ल तुम्हाला लवकरच भेटेल. आणि त्यांनी ज्या काही पत्रिका असतात बघा, जेथे जेथे गुरुमाऊली जातात तिथं सत्संग मेळावा असतात, तर त्याच्या पत्रिका असतात, तर त्याच्या पत्रिका गुरुमाऊलींनी त्या आजोबाकडे दिल्या आणि ह्या तुम्ही प्रत्येक व्यक्तीला ह्या पत्रिका एक एक द्या, म्हणजे त्याचं वाटप करा. ही पण एक मोठी सेवा आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही दुसरीही मी तुम्हाला जी सेवा सांगेल ती दुसरीही सेवा तुम्ही करा, जेणेकरून ही सेवा के केल्यास ए बघा एक्केचाळीस दिवसांची ती सेवा होती, ती सेवा तुम्ही करा. ही सेवा जर तुम्ही केली तर तुमचा तो प्रश्न सुटेल, तुमची जे काही प्रश्न आहे ते मार्गी लागतील, असं गुरुमाऊलींनी प्रत्यक्ष त्या आजोबांना सांगितलं. आणि आजोबांनी एके आजोबांनी ती एक्केचाळीस दिवस ती सेवा मनोभावे केली आणि बेचाळीसव्या दिवशीच मध्यरात्रीच्या टायमिंगला दोन वाजता त्यांचा दरवाजा एकदम खटखटला आणि आजोबा घाबरले, इतक्या उशिरा कोण असेल. तर त्यांनी दरवाजा उघडून बघितलं तर प्रत्यक्ष दारासमोर त्यांचा नातवंड नातू उभा होता. तर त्यांनी सगळ्यात त्यांचं मन इतकं भरून आलं त्याच्या नातू नातूला पाहून. त्यांनी सगळ्यात आधी स्वामी महाराजांपाशी, गुरुमाऊलींपाशी त्याच्या त्यांच्या फोटोसमोर त्यांना नाताला नेऊन तिथं पाया पडून आशीर्वाद घेतला. आणि ती घरामध्ये जी एक पत्रिका त्या आजोबांनी ठेवलेली होती ती त्या त्यांच्या नातवंडाला दिसली. मग त्या नाता मग त्यांचे आजोबा थोड्या वेळाने त्या मुलाला विचारलं की बाळा, तू इतक्या दिवस एक्केचाळीस दिवस तू होता कुठे? तर त्यावेळेस त्या त्यांच्या नाताने त्या पत्रिकेकडे बोट दाखवून सांगितलं की आजोबा, ह्या आजोबाकडं मी एकवीस दिवस होत म्हणजे एके एकेचाळीस दिवस ह्या आजोबांनी माझा सांभाळ केला, या आजोबा माझ्यासोबतच होते क्षणोक्षणी. असं बघा, इतका अंगावर शहारे आणणारा हा अनुभव होता होता की त्या आजोबांच्या सुद्धा डोळ्यातून पाणी आलं आणि त्यांनी त्या नाताला घेऊन गुरुमाऊलींचं नंतर दर्शन केलं. तर ती कोणती सेवा होती जी की त्या आजोबांनी केली होती, त्या आजोबाला इतका छान अनुभव आला आणि प्रत्यक्ष स्वामी माऊलींनी, गुरुमाऊलींनी त्यांच्या नातवांचा सांभाळ केला. तर तो अनुभव म्हणजे ती सेवा कोणती? तर बघा, जास्त काही नाही, त्या सेवेला कोणते नियम नाहीत, अटी नाहीत किंवा काही सुद्धा अडचण नाही. ती आपण ती सेवा कशीही कुठेही क केव्हाही करू शकतो. फक्त ती सेवा करताना आपल्याला बारा आणि एकच्या दरम्यान करायची नाही. कोणतीच सेवा आपल्याला बारा आणि एकच्या दरम्यान करायची नाही, तर सर्वांनाच माहीत आहे. तर ती सेवा कोणती? तर बघा, फक्त स्वामींचं नामस्मरण, दुसरी कोणती नसून फक्त स्वामींचं नामस्मरण. दोन उदबत्त्या आपल्याला घ्यायच्या आहेत, देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे, दोन उदबत्त्या घ्यायच्या आहेत आणि फक्त स्वामी आणि आपण असंच धरायचं. बाजूला आपलं काय काम राहिलं आहे किंवा आपली मुलं आहेत किंवा हे काम करायचे ते काम करायचे, सर्व कामे बाजूला ठेवायची. सर्व कामे आपण आधीच अप उरकून घ्यायची आणि नंतर सेवेला बसायचं, जेणेकरून आपली सेवा करताना आपलं मन इकडे तिकडे जाणार नाही. तर ही सगळी सेवा करताना आपलं मन ही पूर्ण त्या सेवेवर असलं पाहिजे, तरच आपल्याला स्वामी महाराजांचा अनुभव येईल. तर दोन उदबत्त्या घ्यायच्या आहे स्वामी महाराजांसमोर किंवा देवघरासमोर आणि ही सेवा करताना आपल्याकडे फोटो असलाच पाहिजे. आणि फोटो जर समजा तुमच्याकडे फोटो नसेल असेल, तुम्हाला जर सेवा करायची खूप इच्छा असेल तर तुम्ही स्वामींची मूर्ती तुमच्या डोळ्यासमोर मानसपूजा करून सुद्धा ही सेवा तुम्ही केली तर चालते. तर स्वामींच्या फोटोसमोर देवघरासमोर बसायचं, दोन उदबत्त्या लावायच्या आणि त्या उदबत्त्या पूर्णपणे उदबत्ती पूर्णपणे शांत होईपर्यंत जळूसपर्यंत आपल्या श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा षटाक्षरी मंत्र आपल्याला पूर्ण मनोभावे म्हणायचा आहे, जेणेकरून स्वामींच्या एकदम जवळ आपण जाचाल या स्वामींच्या मंत्राने. तर हा श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपल्याला त्या दोन उदबत्त्या जळून शांत होईपर्यंत आपल्याला हा ही सेवा करायची आहे. मग तुम्ही ही सेवा नऊ दिवस करा किंवा अकरा दिवस करा किंवा एकवीस दिवस करा किंवा एकेचाळीस दिवस करा. आणि ही सेवा करताना तुम्हाला जे काही तुमच्या मनात इच्छा आहे, जे म्हणजे जे काही तुमची अडचणी आहेत, जे काही तुमचे प्रॉब्लेम आहेत, ती अडचण स्वामी महाराजांना सगळ्यात आधी सांगायची आहे आणि मगच तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. तर तुम्ही एकवीस दिवस करा किंवा अकरा दिवस करा, तुमच्या इच्छेने ही सेवा तुम्हाला जेवढ्या दिवस करायची तेवढ्या दिवस तुम्ही ही सेवा करू शकतात. आणि तर ह्या सेवेला उदबत्ती सेवा असे म्हणतात. तर ही प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी स्वामी गुरुमाऊलींनी ही आपल्या सेवेकऱ्यांना जे काही खूप अडचणीत आहेत त्यांना ही प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी सेवा दिलेली आहे, ती म्हणजे उदबत्ती सेवा. तर ही उदबत्ती सेवा जे कोणी अडचणीत आहे, जे कोणी संकटात आहे, ज्यांचे प्रश्न मार्गी लागत नाही, तर त्यांनी ही सेवा नक्की करून पहा. आणि हे बऱ्याच आता असं आहे की ही सेवा करताना काही नियम आहेत का, मांसाहार करावा की नाही? तर बघा, तुम्ही ही जर सेवा करत असाल तर तुम्ही मांसाहार अजिबात करायचा नाही. हां, आता घरात बरेच जण असतात मांसाहार करतात, तर त्यांना करून दिलं तरी चालतं, त्यांना आपण करून द्यायचं पण आपण खायचं नाही. आणि ज्या दिवशी आपल्या घरात मांसाहार बनेल त्या दिवशी आपण स्वामी महाराजांकडे जायचं नाही, स्वामी महाराजांच्या पोथीला पण हात लावायचा नाही आणि कोणतीच स्वामी महाराजांची सेवा त्या दिवशी आपण करायची नाही. आपण नाही खाल्लं तरी पण चालेल. आता बघा, किती पण मांसाहार करणारी व्यक्ती असो, पण स्वामींच्या सेवेत आल्यानंतर ते काम स्वामी महाराजांचं आहे की त्या त्या व्यक्तीला त्या सेवेकऱ्याला मांसाहार करू द्यायचा आहे का नाही हे स्वामी बघून घेतात. कारण हळूहळू मांसाहार करणारी व्यक्ती पण मांसाहार सोडून देते ह्या स्वामी सेवेत आल्यानंतर. हा माझा अनुभव आहे. बघा, आपल्याला मांसाहार कर करायची इच्छा असेल तरी पण स्वामी मार्ग जर आपण आलो तर ही आपली इच्छा नाहीशी स्वामी महाराज करत असतात. तर मांसाहार हा आपण जर तुम्ही एकवीस दिवसाची किंवा अकरा दिवसाची किंवा नऊ दिवसाची जर तुम्ही संकल्पयुक्त जर सेवा करणार असाल तर तुम्ही मांसाहार वर्ज्य करायचा, मांसाहार करायचा नाही, इतरांना तुम्ही करून द्यायचा. आता बघा, आपण घरात कसं म्हणतो की माझी ही सेवा चालू आहे तर मांसाहार अजिबात करायचा नाही, घरात आणायचा नाही, तर असं करायचं नाही. आपण सेवा करण्यात काहीही अर्थ राहणार नाही. तर आपण इतरांचं मन दुखवलं, इतरांचं जर म्हणजे इतरांचं जर खाण्याव्यतिरिक्त जीव जर मारून आपण कोणती सेवा केली तर ती सेवा देवापर्यंत पोहोचणार नाही. इतरांना खायचे ना खाऊ द्या, करून द्या, फक्त त्या दिवशी आपण ती सेवा करायची नाही. तर ही सेवा उदबत्ती सेवा तुम्ही नक्की करून पहा. बघा, तुम्हाला स्वामीचे अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुमचे प्रश्न मार्गी लागतील. तुम्हाला कसल्याही संकटात असाल तर स्वामी महाराज तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढतील. तर आजचा व्हिडिओ असा आहे. तर तुम्ही सर्वांनी स्वामींची सेवा करा, सेवेकरी व्हा आणि इतर आपल्याकडून सेवेकरी घडावा याचा प्रयत्न करा. तर सर्वांना आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. भेटू पुन्हा अशा एकाच व्हिडिओसोबत.